श्री स्वामी समर्थ. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप सारं स्वागत. आजचा दिवस आहे भोगीचा. तर जो न खाय भोगी तो सदा रोगी ही म्हण कदाचित तुम्ही ऐकली असेल. तर या दिवशी काय केलं जातं, कशा पद्धतीनं हा दिवस साजरा केला जातो, भोगी साजरा करण्यामागचं कारण काय आहे ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आज दिनांक 14 जानेवारी 2024, सण भोगी. भोगी शब्द हा भुंज या धातूपासून बनवला आहे. याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे असा आहे. या दिवशी सकाळी घर आणि सभोवतालीचा परिसर स्वच्छ करावा. दारासमोर रांगोळी काढावी. छोटी का होईना पण रांगोळी काढली पाहिजे. घरातील सर्व लोकांनी अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करावे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची पद्धत आहे. ह्या दिवशी देवाची पूजा करून भोगीची भाजी म्हणजेच मिश्र भाजी, म्हणजे या दिवसामध्ये ज्या प्रकारच्या भाज्या उपलब्ध होतात त्यापासून जी भाजी बनवली जाते ती म्हणजे भोगीची भाजी. ज्वारीची अथवा बाजरीची तीळ लावून केलेली भाकरी याचा नैवेद्य देवाला दाखवण्याची प्रथा आहे. या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याचं भरीत, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची परंपरा आहे. अनेक ठिकाणी सासरच्या मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी या दिवशी माहेरी येतात. त्यामागचं कारण काय, भोगी का साजरी केली जाते? तर इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक यावी म्हणून प्रार्थना केली होती. म्हणून पीक वर्षानुवर्ष असंच पिकत राहावं या प्रार्थनेसह भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. या दिवशी करण्यात येणारी भोगीची भाजी खूपच पौष्टिक असते. हिवाळ्याच्या सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थामधून उष्णता येते, ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास सज्ज होतं. तर ही होती संपूर्ण भोगीची माहिती. कशी वाटली तुम्हाला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ तुम्हाला आणखी पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.